सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे एक एकतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज आर्यनचा बर्थडे होता. यू एसवरून आल्यानंतरचा फर्स्ट बर्थडे होता त्याचा आणि फार जल्लोषामध्ये तो साजरा होणार होता. अतुलने अर्जुनने सांगितल्याप्रमाणे एका फाईव्ह स्टार हॉटेल बुक करून ठेवलं होतं आणि संध्याकाळी सात वाजता पार्टी सुरू होणार होती आणि बर्थडे बॉय तर एकदम नटून थटून बसले होते. व्हाईट शर्ट आणि त्यावर ब्लॅक रंगाचा सूट घातलेला आर्यन खूप हँडसम दिसत होता. आता सगळेजण आपल्या आपल्या रूममध्ये रेडी होत होते आणि तन्वीनं आज ग्रे कलरची साडी, शिफॉनची साडी घातली होती आणि नेहमीप्रमाणेच डायमंड ज्वेलरी घालून तिनं हॉलमध्ये येऊन सगळ्यांना हाक मारली आणि ती म्हणाली, चला पटकन, आपल्याला निघायचं आहे आणि गेस्टचं welcome करायला जावं लागेल की नाही आपल्याला सगळ्यात अगोदर. आर्यन खाली ये बेटा, तू रेडी आहेस का? आणि इतक्यात आर्यन येस मॉम रेडी असं म्हणून धावतच खाली आला आणि त्याला असं त्या पायऱ्यांवरून दुडक्या चालीने धावत येताना पाहून तन्वीला तर काही वर्षापूर्वीचा अर्जुनच आठवला. त्या दोघांचंही दिसणं खूप सेम होतं आणि तन्वी त्याच्याकडे फार अभिमानानं बघत होती आणि आर्यन तिच्याजवळ येऊन उभा राहिला तर ती त्याच्याकडे बघतच होती आणि तिच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. इतक्यात अर्जुनसुद्धा त्यांच्या बेडरूममधून बाहेर आला. आज त्यानंसुद्धा ग्रे कलरचा तिच्या साडीला मॅचिंग सूट घातला होता आणि तिला तशी भान हरवून बघताना पाहून थोडी तिची गंमत करण्याची लहर आली त्याला आणि ते दोघेही एकमेकांकडे पाहून हसले आणि एकमेकांना डोळ्यांनीच खुणावलं. एकाच वेळी तिला उचलून घेतलं आणि गोल गोल फिरवली. तशी तन्वी अचानक दचकली आणि अरे बास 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 अर्जुन आर्यन बस करा असं म्हणून त्यांच्यावर ओरडायला लागली. पण दोघेही थांबत नव्हते आणि तन्वी म्हणाली, आता मला चक्कर आली अर्जुन, हे काय चाललंय तुमचं? आणि मग शेवटी त्यांनी तिला सोफ्यावर बसवली आणि तन्वी डोकं पकडून बसली आणि आर्यनने तिला पाणी दिलं. तन्वी पाणी पिऊन म्हणाली, माय गॉड, तुम्ही दोघे मॅड आहात का? काहीही काय चाललेलं असतं तुमचं? आणि अर्जुन म्हणाला, तनू डार्लिंग जस्ट फन, इतकी वर्ष झालं तू मला गोल गोल फिरवतेस तुझ्या बोटाच्या इशाऱ्यावर, मग आता मी तुला फिरवली तर काय झालं? आर्यन थोडा हसला आणि पुन्हा यांची क्यूट टॉम अँड जेरीवाली फाईट सुरू होणार असं वाटून म्हणाला, मॉम डॅड प्लीज अब शुरू मत हो जाइए, आज माझा बर्थडे आहे ना, चला ना. तन्वी म्हणाली, ठीक आहे जायचं, पण प्रिन्सेस कुठे आली खाली अजून? ती अजूनही तयारच होते. आणि आर्यन म्हणाला, ओ गॉड आरू, बर्थडे माझा आहे तुझा नाही, तू इतकं स्पेशल रेडी व्हायची काहीच गरज नाही, डफर पटकन खाली ये असं मोठ्याने हाक मारून म्हणाला. आणि आरू बेडरूममधूनच ओरडत म्हणाली, ए दादा थांब पाच मिनिट, नाहीतर आता तू तुझी कार घेऊन जा.
डॅड मॉम माझ्यासाठी थांबतील. आणि आर्यन म्हणाला, नो वे, आपण सगळ्यांनी एक साथ एंट्री करायची आहे पार्टीमध्ये, चल ना पटकन. आता आरू तिची चुनरी सांभाळत खाली आली आणि ग्रीन रंगाच्या त्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत होती, अगदी दृष्ट लागावी अशी. आणि तिलासुद्धा तन्वी आणि अर्जुन एक टक पाहत बसले. आणि ती आली आणि म्हणाली, मॉम हा नेकलेस सूट होतोय का गो या ड्रेसवर? आणि तन्वीनं हसूनच तिच्या डोळ्याचं काजळ काढलं आणि तिच्या कानामागे लावलं आणि म्हणाली, खूप सुंदर दिसतेस बेटा, तुला कोणाची नजर नको लागायला. आणि आरू म्हणाली, thank you mom. आणि आर्यन म्हणाला, माय गॉड, किती मेकअप केला आहेस तू, असं वाटतंय तुझ्यापेक्षा तुझ्या मेकअपचं ओझं जास्त झालंय तुझ्या अंगावर. आणि डॅड, हिच्या नवऱ्याची ना मेकअपची फॅक्टरी असेल ना त्याच्याशीच लग्न करू, नाहीतर दुसरा कोणीही असू दे त्याचा अख्खा टर्नओव्हर हिच्या मेकअपवर खर्च व्हायचा. आणि आरू चिडून म्हणाली, ए तू गप्प बस रे दादा, शांत बस, आज तुझा बर्थडे आहे म्हणून ठीक, नाहीतर म्हणून मी काही बोलत नाही, नाहीतर त्याचा फायदा घेऊ नकोस तू. आर्यनने तिच्याकडे हात जोडले आणि कमरेत वाकून म्हणाला, माताजी खूप खूप thank you, आता येतेस का? आणि आरू आशीर्वादासारखा एक हात वर करून म्हणाली, गॉड ब्लेस you baby. तसे पुन्हा तन्वी आणि अर्जुन हसायला लागले. आणि आर्यननं तिचा कान पकडला आणि म्हणाला, बेबी, मला बेबी म्हणतेस का? तुझं बिहेवियर बेबीपेक्षाही विचित्र आहे, आता चल पटकन. आणि आर्या म्हणाली, येणार तर आहेच, पण आता तुमचं काय चाललं होतं, माम का ओरडत होती? आणि आर्यन म्हणाला, वेट सांगतो तुला. असं म्हणून आर्यनने तिला मिठीत उचलली आणि म्हणाला, चल आता गाडीत. तशी आरू ओरडायला लागली आणि म्हणाली, ए दादा सोड ना मला, माझं थोडं काम आहे, मी पटकन आले रूममधून. आर्यन म्हणाला, नो वे, आता तू कुठेही जाणार नाहीस, mom dad come on fast. असं म्हणून तिला गाडीत नेऊन बसवली. तन्वी आणि अर्जुन हसायला लागले आणि तेही गाडीत बसले. आणि आरू गया वया करत म्हणाली, दादा अरे पटकन आले ना. आर्यन म्हणाला, अजिबात नाही, नाहीतर पुन्हा पार्टीत येऊ देणार नाही, लक्षात ठेव. आरू चिडली आणि म्हणाली, डफर कुठला, आता येऊ दे स्वीटी दिला आपल्या घरी लग्न करून, मग ती आणि मी एका पार्टीत असू आणि तू एकटा असशील, मग बघू ना कशी दादागिरी करशील. आर्यन हसला आणि म्हणाला, तेव्हा ना मी दादागिरी आणि नवरेगिरी दोन्ही करणार, असं म्हणून खूप हसला. आणि आरू म्हणाली, गप्प बस, म्हणे नवरेगिरी करशील, स्वीटी दी तुझं काहीच चालू देणार नाही. आर्यन म्हणाला, बघू बघू तुझी स्वीटी दी तुझ्या पार्टीत जाते की माझ्या पार्टीत ते बघूच आपण, पण प्रिन्सेस हे विसरू नकोस की तुलाही इथून एक दिवस निघायचं आहे, तुला इथून तुझा तंबू हलवावाच लागेल, तुम कुछ दिनों की ही मेहमान हो. आणि आर्य त्याला ठेंगा दाखवत म्हणाली, वाट बघ मी.
मी नसते जात इथून. डॅड, तुम्ही मला नाही ना घालवणार, असं आर्या लाडात म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, जोपर्यंत तुझ्या लायक कोणी भेटत नाही तोपर्यंत नाही पाठवणार. आणि भोळी आर्या खुश झाली आणि आर्यनला म्हणाली, बघ बघ डॅड काय म्हणाले. आणि आर्यन म्हणाला, तूच बघ. डॅड म्हणाले काय, नीट ऐक, तुझ्यासाठी योग्य मुलगा उद्याही भेटू शकतो, म्हणजे तुला उद्याच इथून कटवता येईल, हो ना डॅड? असं म्हणून तो खूप हसला आणि अर्जुनसुद्धा म्हणाला, हो बरोबर. आणि तन्वी म्हणाली, विजय तू चल, यांचं काही संपणार नाही. आणि विजयने गाडी स्टार्ट केली. ते सगळे निघून गेले पार्टीत. मग आता सगळे गेस्ट येत होते, त्यांचं welcome करायला तन्वी अर्जुन गेटवर उभाच राहिले होते. आर्यनला सगळेजण बुके देऊन विश करत होते, पण अजून स्वीटी आली नव्हती. आणि आर्यनची नजर स्वीटीला शोधत होती. इंद्रासुद्धा अजून आला नव्हता. बाकी सगळे आले होते, अगदी आरव पिहूपासून सगळे आर्यनच्या बर्थडेला आले होते, कारण तो सगळ्यांचा लाडका होता आणि त्याला नेहमी सगळे हवेच असायचे. आणि परी आर्यनला म्हणाली, आर्यन अजून इंद्रा का नाही आला? आर्यन म्हणाला, मी सुद्धा त्याचीच वाट पाहतोय, जस्ट मिनिट, त्याला कॉल करतो. असं म्हणून आर्यनने त्याला कॉल केला, पण इंद्रा कॉलसुद्धा घेत नव्हता. आणि परी इंद्राची चौकशी करते हे ऐकून आरूला पुन्हा तिचा राग आला. आणि ती तिथे येऊन आर्यनला म्हणाली, ए दादा, तुझ्या मित्राला नेहमी उशिरा यायची सवय आहे आणि उशिरा येणाऱ्याला जेंटलमन म्हणत नाहीत, समजलं? आणि आर्यन म्हणाला, प्रिन्सेस आता तू टोमणे मारतेस बरं का, तुला आवडत नाहीत ना टोमणे मारलेले, मग तू इतरांना का टोमणे मारतेस? आणि आरू खांदे उडवून म्हणाली, मी तर फक्त फॅक्ट सांगितली, जे खरं आहे ते बोललेलंच पाहिजे ना. आणि तिथून ती थोडी बाजूला गेली आणि इंद्रा का नाही आला याची ती सुद्धा वाट बघत विचार करत होती. आणि तिला आठवलं की त्यानं सकाळी काय सांगितलं होतं, पण तिने ब्रेसलेट घातलंच नव्हतं. तिला बघायचं होतं की तिनं ब्रेसलेट नाही घातल्यावर त्याच्या एक्सप्रेशन काय आहेत. इतक्यात हातातला गुलाबाचा बुके सांभाळत एका हाताने हिरो टाईप केसांवरून बोटं फिरवत इंद्रासुद्धा पार्टीत आला. अँड वाव, आज तर मरून रंगाच्या सूटमध्ये इंद्रा खूप क्यूट आणि हँडसम दिसत होता. आणि त्याला पाहून नेहमीप्रमाणेच परी समोर गेली आणि म्हणाली, hey hi handsome, you looking so smart. आणि ती त्याच्या गळ्यात पडली. इंद्रानं सुद्धा तिला हग केलं आणि तिच्या खांद्यावरून आर्याकडे पाहिलं आणि तिच्या हातात पाहिलं, पण आता तिनं लॉंग स्लीव असलेला ड्रेस घातला होता, त्यामुळे त्याला काही कळेच ना की तिनं ते ब्रेसलेट घातलंय की नाही. बट वाव, ह्या ड्रेसमध्ये आणि त्या चुनरीमध्ये ती सुद्धा खूप गॉर्जियस दिसत होती. आणि परीच्या खांद्यावरून आर्याला बघण्याच्या नादात तो पटकन परीपासून दूर होतच नव्हता. परीने मात्र शॉर्ट ड्रेस घातला होता आणि ती थोडी हॉटच दिसत होती. आणि आता आर्याला तो परीला अजून चिकटून आहे म्हणून राग आला होता आणि ती तिथून नाक मुरडत निघून गेली. इतक्यात आर्यन मागून आला, त्याने त्याच्या खांद्यावर थाप टाकली आणि इंद्रानं आर्यनला मिठी मारून हॅपी बर्थडे ब्रो असं म्हणून खूप खूप शुभेच्छा दिल्या.
आर्यन म्हणाला, इंद्रा अंकल आंटी कुठे आहेत? इंद्रा म्हणाला, ते पण आलेच आहेत, पाठीमाग आहेत. आणि आता पार्टी तर सुरूच होणार होती, पण आर्यनची जानेमन कुठे दिसतच नव्हती. नेहमीप्रमाणेच कर्तव्यदक्ष सून असल्यासारखी बसली की काय काम करत आणि गेस्ट सांभाळत असं आर्यनला वाटलं. आणि तो रियाला म्हणाला, आतू स्वीटी कुठं आहे? मला ती आल्यापासून सापडली नाही. आणि रिया म्हणाली, स्वीटी ना, अरे ते काय तुझ्या पाठीमागेच तर आहे. असं रिया म्हणाली तसं आर्यनने चकित होऊन मागे पाहिलं तर कोणीच नव्हतं. आणि आर्यन गरकन परत मागे वळून म्हणाला, आतू कुठे आहे स्वीटी? तर इतक्यात रिया गायब झाली होती आणि तिच्या जागी होती तन्वी. आणि आर्यन भुचकळ्यात पडला आणि म्हणाला, मॉम आता इथे आतू होती ना, ती कुठे गेली? आणि रिया त्याच्या खांद्यावर टॅप करून पाठीमागून म्हणाली, आर्यन मी तर इथे आहे. पुन्हा आर्यननं पाठीमागे गरकन वळून पाहिलं तर त्याच्यासमोर आता कुणाल होता. आणि आता इथे तर कुणाल मामा आहेत, मग आतूचा आवाज कुठून आला? असं म्हणून त्यानं डोकं खाजवलं आणि ओ my God, हे काय होतंय माझ्यासोबत हे त्याला कळेच ना. आणि आर्यन डोळे झाकून थोडा शांतच बसला आणि म्हणाला, मामा स्वीटी कुठे आहे? आणि आता कुणालच्या ऐवजी अर्जुन बोलला, आर्यन स्वीटी तर तुझ्यासमोरच आहे. आणि आर्यन मनात म्हणाला, वॉट, आता तर समोर मामा होते, मग डॅड कसे बोलले? आणि आर्यनने खाडकन डोळे उघडले तर समोर कुणाल पण नव्हता आणि अर्जुन पण नव्हता, समोर होता तो अतुल. आणि ओ my God असं म्हणून आता आर्यन खुर्चीतच बसला आणि डोकं पकडून म्हणाला, ओ my God, हे मला काय होतंय? आता सगळेच मिळून त्याची फिरकी घेत होते आणि इतक्यात लाईट ऑफ झाली. आणि पुन्हा तो कावरा बावरा होऊन इकडे तिकडे बघायला लागला. आणि समोर आता एका ठिकाणी स्पॉटलाईट पडला आणि त्या स्पॉटलाईटमध्ये आर्यनला मॅचिंग ड्रेस असलेली आणि त्याच्याकडे पाठ करून उभा असलेली एक मुलगी त्याला दिसली. आणि अर्थातच ती त्याची जानेमन स्वीटी होती. आणि आता ती त्याला सरप्राईज म्हणून एक गाणं म्हणणार होती आणि ती म्हणायला लागली आणि त्यात डान्ससुद्धा करायला लागली. होश ना खबर है ये कैसा असर है, तुमसे मिलने के बाद दिलबर, हाँ तुमसे मिलने के बाद दिलबर, दर्द है चुभन है क्या दीवानापन है, दर्द है चुभन है क्या दीवानापन है, तुमसे मिलने के बाद दिलबर, दिलबर दिलबर दिलबर, हा दिलबर दिलबर दिलबर. आणि आता आर्यन लाजून हसायला लागला. तर हे होतं हिचं सरप्राईज असं तो मनात म्हणाला. आणि त्या वन साईड कट असलेल्या ड्रेसमध्ये आणि ब्लॅक रंगाच्या ड्रेसमध्ये स्वीटी थोडी जास्तच हॉट आणि सेक्सी दिसत होती. आणि ती त्याच्याजवळ आली, त्याच्या बाजूनं पुन्हा गोल गोल फिरून तिने डान्स केला. मग त्याने तिच्या हातात हात घेतला, तिनं त्याला खुर्चीतून उठवला आणि आता दोघांवर सुद्धा स्पॉटलाईट पडल्या आणि दोघेही खूप सुंदर असा डान्स करत होते. शेवटी दोघेही एकमेकांच्या मिठीत आले आणि गाणं संपलं आणि त्यांचा डान्सही संपला. तरीही ते एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालूनच बसले होते. आणि मग सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आरव जवळ आला आणि त्यानं घसा साफ करत दोघांनाही खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, सो आर्यन, कसं वाटलं सरप्राईज? आणि आर्यन स्वीटीकडे बघून हसून म्हणाला, सो स्वीट. आणि आर्यन हळूच स्वीटीच्या कानात म्हणाला, जानेमन सच कहू तो तुझ्या गाण्यासारखी अवस्था आता माझी झाली आहे. तुला बघून सुख, चैन, नींद सब कुछ उड गया. आणि ऐक ना, मला पिंच कर ना, म्हणजे मला कळेल की मी नक्की इथे आहे की स्वर्गात. तसं स्वीटी त्याच्यावर रागवली आणि म्हणाली, आर्यन असं नाही बोलायचं, बुद्धू कुठला, आज असं कोण बोलतं का? आर्यन म्हणाला, ओके नाही बोलणार, पण डार्लिंग माझं गिफ्ट कुठे आहे? असं म्हणून त्यानं दातानं ओठ चावला आणि स्वीटीनं त्याचा चेहरा समोर वळवला तर समोरून त्याचा केक येत होता आणि म्हणाली, आर्यन आधी केक कट कर, मग गिफ्ट मिळेल. त्याच्या आवडीच्या फ्लेवरचा केक आणि त्याच्यावर पंचवीस वर्ष कंप्लीट झालेलं बोर्ड टेकवला होता. आणि आत्ता रिया त्याच्याजवळ आली आणि म्हणाली आणि म्हणाली आर्यन असंच मला उल्लू बनवलं होतं ना तू एकदा, म्हणून आता तुझ्यासोबत आम्हीही तेच केलं. आणि आता आर्यनने एक कान पकडला आणि तिची माफी मागितली. आणि इतक्यात आरू समोर आली आणि म्हणाली, आतू ते जाऊ दे, पण यानं सगळ्यात जास्त उल्लू म्हणा बनवले. आणि आर्यन हसून म्हणाला, प्रिन्सेस जे उल्लू आहेत ऑलरेडी त्यांना कशाला उल्लू बनवायचं, असं तो म्हणाला. आणि सगळे थोडे थोडे हसले आणि आर्याला राग आला आणि ती बाजूला जाऊन बसली. मग स्वीटीनं आर्यनला एक फटका मारला आणि ती आर्याला जाऊन घेऊन आली. मग आता आर्यनच्या एका बाजूला आर्या होती, दुसऱ्या बाजूला स्वीटी होती. परी आली आणि स्वीटीच्या बाजूला उभं राहिली. मग आर्यनने इंद्राला सुद्धा जवळ बोलवलं आणि इंद्रा आला आणि मुद्दाम आर्याच्या बाजूला जाऊन उभा राहिला आणि त्याचं सगळं लक्ष तिच्या हाताकडेच होतं. आणि आता ती तर त्याला बघून काहीच माहीत नसल्यासारखं करत होती. मग केक कट झाला आणि पुन्हा सगळे पार्टी एन्जॉय करत होते. आर्या आणि मधू दोघी बसल्या होत्या आणि आर्या ज्यूस पित होती आणि पलीकडून इंद्रा तिच्याकडे टक लावून बघत होता. आणि मधू म्हणाली, ए आर्या, इंद्रा का इकडे बघतोय ग? मी पाहते की तो खूप वेळचा इकडेच बघतोय. आणि आर्याची नजर इंद्राकडे गेली तर तो खरंच तिच्याकडे बघत होता. आणि आता आर्याने तिच्या तोंडाला लावलेला ज्यूस त्याच्याकडे करून, तुला हवा आहे का असं तोंड वाकडं करून मान हलवून विचारलं. तसा इंद्रा भानावर आला आणि चपापून लाजून दुसरीकडे बघायला लागला.
आणि मधू हसली आणि म्हणाली, आर्या तू पण ना असं करतात का? आणि आर्या म्हणाली, मग बघ ना, त्याला काही दुसरीकडे ज्यूस भेटत नाही का? माझ्या ज्यूसकडे कशाला बघायचं हावरटासारखं. आता काय करावं या आरूला, तो तिच्याकडे का बघतोय हे तिला समजत होतं की मुद्दाम करत होती काय माहीत. आणि नेमका हाच प्रश्न इंद्राला पडला होता. ती मॅच्युअर आहे की इनोसंट तेच कळेना. बरं, तिला जाऊन डायरेक्ट विचारावं तरी ही अल्लड मुलगी पुन्हा गोंधळ करायची. मग आता सगळे डिनर करत होते. आर्यासुद्धा डिनर घ्यायला गेली आणि इंद्रानं एक आयडिया केली. तो वेटरकडे गेला आणि त्याला एक बँडेज मागितलं. बँडेज घेतलं आणि मुद्दाम हाताला बांधलं आणि आर्याकडे गेला आणि म्हणाला, मिस आर्या प्लीज माझी हेल्प करता का? आर्या म्हणाली, काय करू? इंद्रा म्हणाला, माझी डिनर प्लेट घेऊन टेबलवर घेता का? आणि आरू म्हणाली, का, तुला काय झालं? आणि इंद्रानं हात वर केला आणि म्हणाला, मी इंजर्ड आहे असं म्हणून त्यानं त्याचा हात तिला दाखवला. आणि आता तिनं ते पाहिलं आणि म्हणाली, ओके देते, पण तुला चालेल का मी तुझी प्लेट घेतलेली? नाहीतर तू सांग ना त्या परीला. आणि इंद्रा म्हणाला, आता मला चालेल. आणि आरू लगेच कमरेवर हात देऊन म्हणाली, आता चालेल म्हणजे? मग त्यावेळी का चालत नव्हती? तुला माझ्याशी फ्रेंडशिप करायची नव्हती ना, मग आता कसं चालतंय तुला? आणि Indra, oh God it's very difficult, अवघड आहे बाबा असं म्हणून थोडं मनातच त्यानं डोक्यावर हात मारला आणि पुन्हा गोड बोलत म्हणाला, Miss Arya I am sorry for that, but मी आता तयार आहे फ्रेंडशिप करायला. पण मी तुला आज लेटर पाठवलं होतं आणि तुला गिफ्ट मिळालं का? आणि आर्या म्हणाली, हो मिळालं. इंद्रा म्हणाला, मग तू ब्रेसलेट घातलं की नाही? आता आर्याने तिचे दोन्ही हात त्याच्यासमोर केले आणि म्हणाली, बघ दिसतंय का? इंद्रानं आता निरखून पाहिलं आणि तिने ते ब्रेसलेट घातलंच नाही म्हणून तो नाराज झाला आणि तिला म्हणाला, म्हणजे तुला माझी फ्रेंडशिप मंजूर नाही का? आर्या म्हणाली, आधी तू मला सांग की तू अचानक माझ्याशी फ्रेंडशिप करायला कसा तयार झाला? मी तुझा जीव वाचवला म्हणून का? आणि तसं असेल तर मला नको तुझी फ्रेंडशिप. आणि इंद्रा मनात म्हणाला, माय गॉड, इतकी मागे लागली होती फ्रेंडशिपसाठी आणि मला तर वाटलं मी तयार आहे म्हटल्यावर एका पायावर लगेच तयार होईल, पण ही मुलगी ना खूपच जिद्दी आहे. आणि आता अर्जुन सरांची मुलगी आहे मग जिद्दी तर असणारच ना, आणि इतना जिद्दी होना तो बनता ही है ना बॉस. आणि आता इंद्रा तिला पुन्हा उलट प्रश्न विचारत म्हणाला, मग आता तू मला सांग, मी तुला गुंडांपासून वाचवलं म्हणून तू माझ्याशी फ्रेंडशिप करायला तयार झाली होतीस ना? आणि म्हणूनच तू तन्वी मॅडमना सुद्धा खरं खरं सांगितलं ना?
आणि आर्या त्याच्यासमोर बोट करून रागात म्हणाली, आधी प्रश्न मी विचारला, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, नाहीतर मी निघाले, असं फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. आणि इंद्रा पुन्हा मनात म्हणाला, माय गॉड, ही किती दुर्लक्ष करते मला आणि मला किती वाईट वाटते. हिला पण इतकंच वाईट वाटलं असेल ना जेव्हा मी तिला दुर्लक्ष करत होतो आणि मी तिला खूप सतवले म्हणून ती मला सतवते, असा तो विचार करत होता. इतक्यात तिथं पिहू आली आणि म्हणाली, तुम्हाला डिनर करायचं नाही का? गप्पा काय मारताय, चला पटकन. तसा आता इंद्रा निराश होऊन तिथून निघून गेला आणि एका टेबलावर डिनर प्लेट न घेताच बसला. मग आता आर्या दोन दोन प्लेटमध्ये डिनर घेत होती आणि तिथं मधू आली आणि म्हणाली, Aaru thank you so much, तू माझ्यासाठी प्लेट बनवतेस ना, असं म्हणून ती प्लेट घ्यायला गेली. आणि आरू म्हणाली, ए हात नको लावू, ती तुझ्यासाठी नाही. आणि मधू म्हणाली, मग कोणासाठी आहे? आरू, तुला इतकी भूक लागली का की तू दोन दोन प्लेटमध्ये खाशील? आणि आरू म्हणाली, हो, असं म्हणून ती दोन्ही प्लेट उचलून घेऊन गेली. आणि मधू म्हणाली, तरीच म्हटलं ही कशाला माझ्यासाठी प्लेट बनवेल, ही तर कधी इतरांसाठी चमचासुद्धा उचलत नाही, लेझी गर्ल, आळशी कुठली. आणि आता आरू गेली आणि इंद्रासमोर तिनं प्लेट मांडली आणि म्हणाली, घे, तू डिनर प्लेट मागितली होतीस ना, मग घे. आणि इंद्रा निराश होऊन म्हणाला, नो thank you, मला भूक नाही. आणि आर्या त्याला म्हणाली, हे बघ, एकतर मी कुणासाठी काही करत नाही, समजलं? मी माझ्या घरात माझ्या ब्रदरसाठी पाण्याचा ग्लास पण उचलून देत नाही, पण तुझ्यासाठी मी ही डिनर प्लेट आणली आहे. लेझी आहे म्हणून नाही, तर मी प्रिन्सेस आहे, अर्जुन देसाईंची प्रिन्सेस, म्हणून मी काम करत नाही. आता ती प्लेट खायची की नाही तुझं तू ठरव, असं म्हणून ती त्याच्यासमोर हाताची घडी घालून बसली. आणि पुन्हा म्हणाली, आणि राहता राहिला प्रश्न तुझ्या गिफ्टचा आणि लेटरचा, तर इथून पुढे मला लेटर पाठवू नकोस, आणि जर मला वाटलं तर मी विचार करेन जे तू म्हणाला त्यावर, आणि ज्या दिवशी मी ब्रेसलेट घालेन त्या दिवशी समज की मी तुझी फ्रेंडशिप ॲक्सेप्ट केली आणि आपण फ्रेंड झालो, म्हणजेच तुझं हे फ्रेंडशिपचं प्रपोजल पेंडिंग आहे असं समज. आणि मी आता इतकी मेहनत घेऊन तुझ्यासाठी घेऊन आले ना प्लेट, तर गुपचूप खायची, नाहीतर मला राग येतो, आणि मला राग आल्यावर काय होतं हे तू तुझ्या बेस्ट फ्रेंड आर्याला जाऊन विचार.
तसं इंद्रानं आता तिच्याकडे शॉक होऊनच पाहिलं आणि तिचं ते स्ट्रेट फॉरवर्ड बोलणं ऐकून गुपचूप प्लेटसमोर ओढली आणि खाऊ लागला. आता मिस आर्या देसाईंनी तर त्याचं मैत्रीचं प्रस्तावाचं घोंगडं ठेवलं भिजत. आता पुढे काय होईल हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि इंद्रा नावाच्या शिकाऱ्याच्या हातात ही लिटल शेरणी येईल की नाही, God knows. Thank you.